नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, LS academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आज झालेल्या जिल्हा न्यायालय भरती पेपरातील काही महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक पहिला, आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न क्रमांक पहिला, आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 अब्दुल नझीर हे आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? प्रश्न क्रमांक दुसरा, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? ऑप्शन क्रमांक 1 कर्बोदके हे ऊर्जेचा प्रमुख स्रोत असतो. प्रश्न क्रमांक तिसरा, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? प्रश्न क्रमांक तिसरा, व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची किती असते? ऑप्शन क्रमांक 3 7 फूट ही व्हॉलीबॉलच्या मैदानामधील जाळीची उंची असते. प्रश्न क्रमांक चौथा, योजना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? प्रश्न क्रमांक चौथा, योजना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 15 मार्च 1950 या वर्षी योजना आयोगाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, ऐरावत सुपर कम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केलेले आहे? प्रश्न क्रमांक पाचवा, ऐरावत सुपर कम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 नेटवेब टेक्नॉलॉजीज या कंपनीने ऐरावत हे सुपर कम्प्युटर तयार केलेले आहे. प्रश्न क्रमांक सहावा, कबड्डी महासंघाची स्थापना कधी झालेली आहे? प्रश्न क्रमांक सहावा, कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 1950 या वर्षी कबड्डी महासंघाची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक कोणी पटकावलेले आहे? प्रश्न क्रमांक सातवा, ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 अभिनव बिंद्रा यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलेले आहे. प्रश्न क्रमांक आठवा, आसाम विधानसभेमध्ये किती सदस्य आहेत? प्रश्न क्रमांक आठवा, आसाम विधानसभेमध्ये एकूण किती सदस्य आहेत? ऑप्शन क्रमांक 2 126 हे आसाम विधानसभेमध्ये एकूण सदस्य आहेत. प्रश्न क्रमांक नववा, जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न क्रमांक 9, जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी असतो? ऑप्शन क्रमांक 4, 18 एप्रिल या दिवशी जागतिक वारसा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10, मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता असतो? प्रश्न क्रमांक 10, मानवी आहारामध्ये ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? ऑप्शन क्रमांक 2, कार्बोहायड्रेट्स हे आपले करेक्ट ऑप्शन आहे. प्रश्न क्रमांक 11, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो? प्रश्न क्रमांक 11, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी कोणता असतो? ऑप्शन क्रमांक 3, उंट हे वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी असतो. प्रश्न क्रमांक 12, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? प्रश्न क्रमांक 12, आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक 4, 14 जागा हे आसाम या राज्यामध्ये लोकसभेच्या आहेत. प्रश्न क्रमांक 13, खुदाई खिदमतगार संघटनेची स्थापना कोणी केलेली होती? प्रश्न क्रमांक 13, खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केलेली होती? ऑप्शन क्रमांक 1, अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केलेली होती.